जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला उद्देशून जे काही सांगितले होते ते आज खरे ठरत आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी आहे तोपर्यंत आरक्षण मंजूर करून घ्या, माझ्यानंतर तुम्हाला आरक्षण मिळू शकणार नाही. त्यावेळी हे आरक्षण देण्यासाठी कदाचित मी नसेन. आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही सांगितले होते ते आज खरे होताना आपल्याला दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त मराठा समाजाला सांगितले होते की तुम्हाला देखील आरक्षणाची गरज आहे. आत्ता जरी तुम्हाला या आरक्षणाची आरक्षणाचे महत्त्व समजत नसले तरी भविष्यामध्ये तुम्ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरणार. म्हणूनच हे जे आरक्षण आहे हे मी तुम्हाला देण्यासाठी तयार आहे आणि अशी तरतूद मी राज्यघटनेमध्ये केलेली आहे. तुम्ही फक्त मला साथ द्या, मी तुम्हाला आरक्षण मिळवून देईन. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजातील पुढाऱ्यांना एकत्र करून आरक्षणाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु बरेचसे मराठा समाजातील पुढारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या म्हणण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. आरक्षण घेण्यासाठी आम्ही काय महार मांग आहो का? आम्ही श्रीमंत आहोत, आम्ही मराठी आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत, आमच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, तुम्ही खुशाल आरक्षणाचा लाभ घ्या, असे वक्तव्य या लोकांनी केले. त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी आहे तोपर्यंत या आरक्षणाचा लाभ घ्या, भविष्यात हे आरक्षणाची गरज जेव्हा तुम्हाला भासेल कदाचित त्यावेळी हे आरक्षण देण्यासाठी मी नसेन, त्यावेळी तुम्हाला माझ्या या शब्दाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला कोणीही मदत करायला येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे आरक्षण जर कोणी देऊ शकते तर ते केवळ आणि केवळ मी देऊ शकतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या वक्तव्याकडे त्यांनी पूर्णतः दुर्लक्ष केले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक चांगले मित्र विदर्भाचे पंजाबराव देशमुख होते. पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी होते. त्यांच्या चळवळीमध्ये देखील त्यांनी कार्य केले होते. ते ओबीसी समाजापैकी होते. पंजाबराव देशमुख यांना बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्व पटले आणि त्यांनी विदर्भातील मराठा समाजाला एकत्र केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पटवून सांगितले आणि त्यांच्या या प्रयत्नामुळे तेथील मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ घेता आला.
बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पंजाबराव देशमुख यांना पटायचे. पंजाबराव देशमुख यांना उद्देशून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील म्हणाले होते की पंजाबराव, तुम्ही मला साथ द्या आणि समस्त ओबीसी समाजाला मला पाठिंबा द्यायला सांगा. माझ्याकडे एक रणनीती आहे. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले स्वतःचे सरकार स्थापन करायचे. पंडित जवाहरलाल नेहरू यांना जेव्हा असे समजले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता ओबीसी समाजाला सोबत घेऊन स्वतःचे सरकार स्थापन करणार आहेत, त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंजाबराव देशमुख यांना कृषी मंत्रीपद देऊ केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना सांगितले होते की पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या शब्दाला आपण बळी पडू नये, परंतु पंजाबराव देशमुख यांना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे कृषी मंत्रीपद देऊ केलेले आहे ते स्वीकारावे असे वाटले आणि त्यामुळे ते काँग्रेसमध्ये सामील झाले. जर पंजाबराव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऐकले असते तर कदाचित या देशामध्ये पंजाबराव देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सत्ता आली असती. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांना ओबीसी समाजाने म्हणावे तसे पाठिंबा दिला नाही आणि याच ओबीसी समाजासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी तीनशे चाळीस कलम बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. यासाठी सरदार वल्लभभाई पटेल आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत त्यांचे वादविवादही झाले. सरदार पटेल बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणाले होते की आम्ही अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहे, परंतु हे ओबीसी कोण आहेत हे आम्हाला माहीत नाही आणि आम्ही या ओबीसी जातीला आरक्षण देणार नाही. त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उत्तर दिले की जसे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांना आरक्षणाची गरज आहे तितकीच गरज या ओबीसी लोकांनाही आहे आणि ओबीसी लोक कोण आहेत यासाठी सरकारने एक वेगळी समिती स्थापन करावी आणि संपूर्ण देशामध्ये सर्वे करून या ओबीसी जातीचा शोध घ्यावा. यासाठी एक स्वतंत्र आयोगाची स्थापना करावी अशी मागणी डॉक्टर आंबेडकर यांनी केली होती, परंतु सरकारने बाबासाहेबांचे ऐकले नाही. शेवटी डॉक्टर आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये ओबीसीला आरक्षण मिळावे अशी तरतूद ही केलीच. पुढे जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांच्या या कलमाची अंमलबजावणी करण्यात आली. कालेलकर आयोगाची स्थापना झाली आणि ओबीसीला आरक्षण देण्यात आले. भविष्यात मंडल आयोग स्थापन करून ओबीसींना आरक्षण दिले गेले. मित्रांनो, त्यावेळी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे maratha समाजाने ऐकले असते तर maratha समाजाला त्यावेळी आरक्षण मिळाले असते. आज आरक्षणासाठी maratha समाज आंदोलन करत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सध्या मुंबईच्या आझाद मैदाना येथे त्यांचे आंदोलन चालू आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत.
त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्व पटत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची आता त्यांना आठवण येत आहे, परंतु ही आठवण येऊन आता काही उपयोग नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना जरी असली तरी या राज्यघटनेची पूर्णपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही. राज्यघटनेच्या नावाखाली मनुस्मृतीचे राज्य चालू आहे. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी जी लोकशाही आणलेली आहे ती लोकशाही नसून हुकुमशाही बनलेली आहे. भारतीय संविधानाच्या तत्वानुसार या देशाची न्यायव्यवस्था काम करत नाही. आजही भारताच्या न्यायालयामध्ये लाखो केसेस पेंडिंग आहेत. डॉक्टर आंबेडकर यांनी अशा प्रकारची न्यायव्यवस्था उभी केली नव्हती, परंतु लोकांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा डॉक्टर आंबेडकरांची होती. परंतु लोकांना न्याय मिळवून देण्याचे कार्य देशातील न्यायव्यवस्था करताना दिसत नाही. इंग्रजांनी सांगितले होते की ब्राह्मणांना ज्युडिशियल ॲक्टिव्हिटी नसते आणि म्हणूनच ब्राह्मण लोकांचा न्यायाधीश म्हणून नेमणूक करण्याचे इंग्रज सरकारने थांबविले होते. कारण हे हे जे सवर्ण लोक आहेत ते केवळ न्याय देताना स्वतःची जात आणि स्वतःचा स्वार्थ बघत असतात, निपक्षपणे ते न्यायनिवाडा करत नाहीत. आणि आज न्यायव्यवस्थेवरती या सवर्ण लोकांचा भरणा आहे आणि त्यामुळेच ते निपक्षपणे न्यायनिवाडा करताना दिसत नाहीत. अयोध्या हे साकेत होते, हे तथागत भगवान गौतम बुद्धांची भूमी होती, परंतु ते बौद्धांना न देता हे ब्राह्मण लोकांना देण्यात आले. यावरूनच त्यांची न्याय करण्याची पद्धतीचा आपल्याला प्रत्यय येतो. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, त्याची सुनावणी अजूनही कोर्टामध्ये करण्यात आलेली नाही. हे महाबोधी महाविहार बुद्धांचे आहे. इथे बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली. बुद्ध हे ऐतिहासिक पुरुष होते, ते काल्पनिक नव्हते. त्याचे आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहे. कोणीही जगामध्ये अशी शक्ती नाही जे सिद्ध करू शकेल की बुद्ध हे काल्पनिक होते. बुद्ध हे प्रत्यक्षात हयात होऊन गेले, त्यांनी इतिहास घडवला आणि सम्राट अशोक यांनी देखील ते महाबोधी महाविहार बांधले आणि सर्व पुरावे बौद्धांच्या बाजूने आहेत आणि ते महाबोधी महाविहार बुद्धांच्या याचे सर्व पुरावे असून देखील बौद्धांना हे महाबोधी महाविहार दिले जात नाही. यावरून याचा आपला प्रत्यय येतो की देशाची न्यायव्यवस्था न्यायाच्या बाजूने उभे राहत नाही. हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी करण्यासाठी भंते विनयचार्य यांच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला उद्देशून जे काही सांगितले होते त्याविषयी आपण जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. बुद्ध जय भीम, जय सम्राट अशोक.